आजी आणि नातवंडाचं नातं हे अनोखं असतं. आई वडिलांपेक्षा आजी आजोबा आपल्या नातवंडाच्या जास्त जवळ असतात. अगदी हक्काने, लाडाने किंवा हट्टाने नातवंड आपल्या आजी आजोबांकडं अनेक गोष्टी मागतात आणि ते देखील करायला मागेपुढे पाहत नाहीत व आनंदाने आजी आजोबा ते करतात. न बोलता उमगणाऱ्या या नात्याबद्दल आपण अनेकदा बच वाचत असतो, ऐकत असतो किंवा पाहत असतो. आजकाल या नात्याचे असे मजेशीर व्हिडिओ सोशल मीडियावर अनेकदा व्हायरल होत असतात. पण आता सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय जो पाहून तुम्हालाही धक्का बसेल. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल झालेल्या या व्हिडिओत आपण पाहू शकतो की एक महिला शिडीवर चढून काहीतरी काम करताना दिसते. तितक्यात ती शिडी खाली पडते आणि महिला वरील खांबाच्या साहाय्याने वर लटकून राहते. तेवढ्यात तिथे असलेला तिचा तीन वर्षीय नातू आजीला अशा अवस्थेत पाहून धावत पळत येतो आणि आपली संपूर्ण ताकद लावून ती शिडी उचलतो. शिडीच्या साहाय्याने आजी खाली उतरते आणि नातवाला बिलगते. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. आजी आणि नातवाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर नेटकऱ्यांनी भरभरून कमेंट्स केले आहेत. एकाने कमेंट करत लिहिलंय, आजी खाली उतरेपर्यंत तो शिडीच्या टोकाशी सुरक्षा कवचासारखा उभा राहिला. तर दुसऱ्याने कमेंट करत लिहिलं, येथे दोन उत्तम गोष्टी आपल्याला शिकायला मिळाल्या, त्या म्हणजे आजी अजूनही या वयात अशा प्रकारच्या गोष्टी करू शकते आणि दुसरं, इतरांना वाचवण्यासाठी लहान मुलगा काय करू शकतो याची त्याला चांगलीच समज आहे. तर अनेकांनी इमोजी शेअर करत चिमुकल्याच्या शौर्याचे कौतुक केले. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.